कालची खोपलीतली घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे कठोर शब्दामध्ये आम्ही त्याचा निषेध करतो तपास यंत्रणेनी शीघ्र गतीने सर्व काय यंत्रणा असतील किंवा त्यांचे काय विंग्द असतील त्या लाभाव्यात आरोपींनाही पकडावं आणि त्याच्याबद्दलची कठोर का कारवाई त्या ठिकाणी केली जावी इतर बाबतीमध्ये जे बोललं जातं आहे ते तथ्यही नाही असं माझं स्वतःचं मत आहे म्हणजे वेळेला एखाद्या बाबतीमध्ये तपास चालू असतो त्यावेळेला त्या संदर्भातलं मतप्रदर्शन करणं उचित नसतं जी घटना घडली ते जे काय परस्परांच्याबद्दलचं त्यांचं असेल त्यांचं केव्हापासूनचं काय वादविवाद होते दोन तीन दिवस अलीकडे काय काय चाललेलं होतं त्या संदर्भातली सुद्धा माहिती पोलीस विभागाकडे नक्कीच त्या ठिकाणी असेल मला विश्वास आहे की सुधाकर घारे जे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांचा या प्रकरणाशी दुरान्वय संबंध नसेल पण शेवटी तपास चालू असल्यामुळे तपासला इन्फ्लुअन्स होईल असं कुठलंही वाक्य मी त्या ठिकाणी बोलणार नाही ना। परंतु सुधाकर घरेंवरती आता गुन्हा दाखल झालेला आहे या सगळ्या प्रकरणामध्ये आणि स्वतः थोरवे म्हणतात की मी या सगळ्या प्रकरणात आंदोलनाला बसणार आहे जोपर्यंत न्याय मिळणार त्यांना जे काय करेल का ते करू दे ना कारण शेवटी थोरव्यांची पूर्व इतिहास काय आहे तर त्यांच्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेच्या याच्यामध्ये आपण पाहू शकतात त्याच्यामुळे आणि सुधा घरेंचं पण बघू शकता नेमकं कोणाचा पूर्व इतिहास काय आहे तो स्वाभाविकपणाने शेवटी एखादी गोष्ट राजकीय पद्धतीने केली जात असेल तर ठीक आहे आज मी काय बोलू इच्छित नाही कारण शेवटी तपास त्या गोष्टीचा सुरू आहे तपास यंत्रणेनी पूर्णपणाचा सगळा तपास करावा चार आठ दिवस अगोदर काय कोण कौन कोणाचे काय फोन ते असेल अगोदरपासूनचं का असेल काय कॉन्स्पिरसी काढण्यासाठी कोणी काय केलं असेल घटना घडल्या नसेल कोणाच्या नंतर कोणाचे काय फोन कॉल झाले असतील जरूर तपास यंत्रणेने या साऱ्या गोष्टीचा अत्यंत व्यापक पद्धतीने तपास सखोल करावा आणि लवकर जनतेच्या समोर सत्य आणावं दबावपोटीचा पराभव हा जिवारी लागल्या दोनच ही हत्या करण्यात आल्याचा आरोप गोगावलेंनी काल केलेला आहे आणि या संदर्भात वरिष्ठ नेत्यांकडून देखील पोलिसांवर हे दबाव येतोय या संदर्भात देखील वक्तव्य एक असं आहे की भरत गोगाले मंत्री आहेत त्यांचाही पूर्व इतिहास लोकांना माहिती आहे कारण त्यांनीच मालवणच्या सभेमध्ये नेता व्हायला काय करावं लागतं ते त्यांनी सांगितलेलं आहे मला या विषयावरती अधिक भाष्य एवढ्यासाठीच करायचं नाही कारण आता तपास सुरू आहे जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून धिक्कार करतो निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर ती तपास यंत्रणांना विनंती करतो माननीय मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा विनंती करतो की तपास यंत्रणामध्ये व्यापकता आणावी आणखीन काय यासाठी स्थापन करायची असेल ती करावी शीघ्रगतीने तपास करावा म्हणजे मग काय असेल ते खरं समोर येईल दबावपोटी हा गुन्हा दाखल झालाय का कारण की काल पोलिस काल यश पी मॅडमची भेट घ्यायला तिथंचे खासदार असतील किंवा भरत गोगावले स्थानिक आमदार सर्वच जण जमलेले आणि या दबावपोटी सुधा गुन्हा दाखल झाला नाही मी आप या बाबतीमध्ये काही बोलू इच्छित नाही रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक ह्या अतिशय कर्तबगार पोलीस अधीक्षक आहेत त्याच्यामुळे कोणी मंडळी गेली होती काय गेली होती ते गिलुती, गिलुती सर्व सर्वांनी पाहिलेलं आहे म्हणून त्या बाबतीमध्ये मी काय भाष्य करू इच्छित नाही शेवटी त्या एक कार्यक्षम पोलीस अधीक्षक आहेत ते बघतील आणि मी आता वारंवार या ठिकाणी बोलतो आहे की अगदी स्वतंत्रपणाने एस आय डी स्थापन करावी सगळ्या गुन्हेगारीच्या नियंत्रणासाठी असलेले जे काही वेगवेगळे युनिट्स आहेत त्या सर्वांना एकत्रित जरी तपास करायला लावला तरी आमची सर्वांची त्या संदर्भामध्ये हरकत नाही